नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मुरांबा या मालिकेचा खूप छान प्रोमो समोर आलेला आहे. तर इकडे रेवा रमाच्या डोक्यावरती बंदूक ठेवते आणि रमाला म्हणते, रमा काय झालं गं, तू हारलीस. शेवटी माणुसकी हारली आणि मणिभाई जिंकला. म्हणजेच तिचा म्हणण्याचा अर्थ असा असतो की माणुसकी कोणत्याच कामाला येत नाही आणि जिथे कुठेही पैसाच लागतो आणि पैशाने सगळं काही घेता येतं आणि सगळं काही जिंकताही येतं. तर तेवढ्यात बाहेरून पोलिसांचा आवाज येतो. पोलीस म्हणतात, रेवा तुला चारी बाजूने घेरलेलं आहे, तू स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दे. असं ऐकल्यानंतर रेवा मात्र इकडं घाबरलेली आहे आणि ह्याचाच चान्स रमा उचलते आणि रमा ती बेसावध आहे तेव्हाच ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तर ती त्याच्यामध्ये यशस्वीसुद्धा होते आणि रमाने स्वतःला तिच्या तावडीतून सोडवण्यास स्वतःची मदत केलेली आहे. रमाने खूप हुशारीने स्वतःला तिच्या तावडीतून सोडवलेलं आहे. तर रमा रेवाला हाताला मारते आणि हाताला मारल्यानंतर तिच्या हातातली बंदूक ती स्वतः हिसकाटून घेते आणि तिच्या डोक्यावरती ताणते आणि तिला म्हणते, बस झालं, तुझा आता खेळ संपला आहे. आणि ती तिला फरफडत बाहेर घेऊन जाते. तर तिला बघून आई आजी चकित होते. इकडं अक्षयसुद्धा खूप आनंदी होतो, कारण रमाने रेवाला तिची चुकीची शिक्षा दिलेली आहे. तर इकडे पोलीससुद्धा रेवाची वाट बघत असतात आणि रमा तिला पोलिसांसमोर ढकलून देते आणि सगळेजण तिच्यावरती बंदूक ताणून उभारतात. तर पोलिसांनी अखेर शेवटी रेवाला ताब्यात घेतलेलं आहे. रेवाला पोलीस घेऊन जाताना रेवा पोलिसांना म्हणत असते, सोडा मला. ती फक्त तिथं माज दाखवत असते. तर रमा इकडे अक्षयचा हात हातात घेते आणि म्हणते, ही आमच्या दोघांच्या प्रेमाची ताकद आहे. ही ताकद जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत कुठलीही वाईट घटना होणार नाही. कसा वाटला प्रोमो कमेंटमध्ये नक्की सांगा.